हाय हॅलो नमस्कार. तर चला आपण चाललो आहे आज पुण्यामध्ये सिटीमध्ये खाली चाललो आहे की गणपतीचे डेकोरेशन पाहण्यासाठी किंवा देखावे पाहायला. तर तुम्ही पण पहा, खूप छान छान आहेत आणि मस्त असे देखावे आहेत. तर
हे पाहून ऋषी हनुमंताला म्हणाले,
हे हनुमान, मोती का बरं फोडतो आहेस?
ऋषीवर, मी यात प्रभू श्रीराम शोधतोय.
आश्चर्य आहे. हे हनुमान, आपल्यासारखा ज्ञानी भक्त यात रामाला शोधतो आहे.
मुनिवर, सृष्टीतील प्रत्येक वस्तूत चराचरात मला प्रभूंचं दर्शन घडतं. ज्यात प्रभू श्रीराम नाही ते माझ्यासाठी व्यर्थ आहे.
हे हनुमान, मग तर तुमचे शरीरही व्यर्थच आहे.
का?
कारण तुमच्या शरीरात राम नाही.
गुरुदेव, हनुमंताच्या शरीरात प्राण नाही, प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे.
श्रीरामांची मूर्ती याचे प्रमाण?
प्रमाण? प्रभू, या भक्तीची लाज तुमच्या हाती आहे.
हनुमानांनी विराट रूप घेतलं.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रभू श्री रामचंद्र की जय, श्री राम भक्त हनुमान की जय.
हनुमानाच्या हृदयात प्रभू श्रीरामांचं दर्शन घडताच वानर सेना आनंदानं नाचू लागली. हनुमंताची रामभक्ती पाहून स्वर्गस्थ देव शंकर, पार्वती आणि ब्रह्मा आनंदित झाले.
इथे काय झालं, शिवांश खूप रडत होता तिथे मारुतीरायांचं पण पाहून आणि हे पण भव्य असं त्यांचं हे, शिवांश खूप रडत होता. शिवांशचं म्हणणं होतं की ते राक्षस आहे, राक्षस आहे, कारण मोठे मोठे त्यांनी आज ह्या वेळेला देखावे केले होते, त्यामुळे तो म्हण.
महाराज, मी ब्राह्मण, हाडांना कसा स्पर्श करू?
मग ब्राह्मणाला हाडं नाही, <laughs> माणूसच आहेस ना. आयुष्याची हाडहाड कमी करायची असेल, उचलती हाडकं हो चालता का? <laughs>
अरे तुझं भाग्य फळफळलं, घे ती हाडं आणि निघ.
हम्म.
हाडं खिळखिळी होईल तो कष्ट करायचं, हा सोपा आहे. हे बघ, हे घे हाड.
हा? हा.
हा
हा. अगं बाई, सोन्याचा हार. अहो चमत्कारच की.
खरं तर मी हाडच घेतलं होतं, सोनं? राम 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 राम, मी उगीच शंका घेत राहिलो. हाडांना कसा हात लावू म्हणून मी एकच हाड घेतलं.
अहो खर तर पिशवी भरून हाडं आणायला हवी होती तुम्ही. अहो तरी मी म्हणत होते महाराज देवपुरुष आहेत, पण तू जा आणि पिशवीभर हाडं घेऊन या.
पिशवी? अगं पोत दे, पोत मोठ.
हा.
महाराज, आपण इथं किती वेळ थांबायचं?
तुला बघायचंय का? थांब थांब दाखव.